मंडळी, मराठवाड्यामध्ये पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. मराठवाड्यातल्या सर्व भागाला पावसानं झोडपून काढलेला आहे. नदी, नाले, ओढे अगदी दुथडी भरून वाहताना दिसत आहेत. गोदावरी आणि सिंदफणेच्या काठावर असलेल्या शेतकऱ्यांच्या आयुष्यातला हा सर्वात वाईट असा क्षण आत्ता आपण पाहतो आहोत. मंडळी, गोदावरीने आणि सिंदफणेने आपलं पात्र ओलांडून स्वतःची दिशा बदलून ती दिशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नेलेली आहे. या पात्रानं रौद्र रूप धारण केलं. अक्षरशः शेतामध्ये उभ्या असलेल्या पिकांची प्रचंड नासधूस झालेली आहे. एका क्षणामध्ये होत्याचं नव्हतं झालंय आणि ही वेदना आता शेतकरी बापांच्या अवतीभोवती फिरते आहे. खरं म्हणजे हातातोंडाशी आलेला घास असा पावसानं हिरावून घेतलाय. पावसानंच दिलं आणि पावसानंच हिरावून घेतलं. ही जी वेदना शेतकऱ्यांच्या अवतीभोवती फिरते आहे ती वेदना खूप भयानक आहे. हे दुःख, ही वेदना आणि त्यातून आता कसं उभं राहायचं हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर पडलेला आहे. एकीकडं गोदावरी आणि दुसरीकडं सिंदफणा या दोन्ही नद्या आज दुथडी भरून वाहत आहेत. नुसत्या दुथडी भरून वाहत नाही तर त्यांनी स्वतःची मर्यादा ओलांडली. या नद्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये विसावल्या, थया थया नाचल्यात आणि त्यामुळं उभी पिकं तर गेलीच आहेत, परंतु शेती खरडून गेली, बांधलेल्या विहिरी खचलेल्या आहेत, त्या गाळानं बुजलेल्या आहेत, होतं नव्हतं सगळं गेलेलं आहे. त्यामुळं गोदाकाठच्या आणि सिंदफणेच्या काठावर असलेल्या शेतकऱ्यांना प्रचंड दुःख सहन करावं लागत आहे. खरं म्हणजे ही जी वेदना आहे या वेदनेवर फुंकर मारण्याची गरज आहे. तातडीनं शेतकरी बापाच्या घरामध्ये दोन पैसे देणं गरजेचं आहे, कारण आर्थिक सुबत्ता पूर्णतः उद्ध्वस्त झालेली आहे. पिकं गेलेली आहेत, घरामध्ये पाणी आलेलं आहे, संसार उद्ध्वस्त झालेला आहे. अशा वेळी कुसुमाग्रज यांची कणा नावाची जी कविता आहे ती आठवल्याशिवाय राहत नाही. थोर कवी कुसुमाग्रज यांनी शेती माती आणि शेतकरी बापासाठी या कवितेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची वेदना मांडलेली आपल्याला दिसून येते. कुसुमाग्रज असं म्हणायचे, ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, गंगा माई पाहून आली गेली घरट्यात राहून, गंगा माई पाहून आली गेली घरट्यात राहून, माहेरवाशीन पोरी सारखी चार भिंतीत नाचली, माहेरवाशीन पोरी सारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली, भिंत खचली चूल विझली होते नव्हते नेले, भिंत खचली चूल विझली होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसा नको सर जरा एकटेपणा वाटला, पैसा नको सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. आणि हे दुःख, ही वेदना उघड्या डोळ्यांनी पाहण्याची वेळ आज शेतकऱ्यावर आलेली आहे. आणि म्हणून सरकारनं तातडीनं निर्णय घेणं गरजेचं आहे, आर्थिक तरतूद करणं गरजेचं आहे, कारण हे नुकसान भरून न येणार आहे. मात्र आता कुणीतरी पाठीवर हात ठेवण्याची गरज आहे. मायबाप सरकार तो गरीब हा खरा प्रश्न. Loksamvad Beed.